जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. खूप महत्त्वाचा विषय. गेल्या 2-3 दिवसा अगोदर जे भारतात आणि महाराष्ट्रात जे घटना घडल्या आहेत की भारतातील जे कोलकातामध्ये जी घटना घडली ती शांत होत न होत तोपर्यंत महाराष्ट्रात सुद्धा 4 वर्षीय मुलीवर जे बदलापूरमध्ये जे दुष्कर्म घडलं, अशा घटना आपल्या महाराष्ट्रात भारतात घडत आहेत. या घटना घडतात कुठे आहेत की ज्या महाराष्ट्राच्या भूमीवर संत जन्माला येऊन गेले, त्यांची खूप महान विचार या महाराष्ट्रात आहेत, ते विचारांची कमी या महाराष्ट्रात पडते. हे घटना कुठे घडत आहेत की ज्या भूमीवर ज्या राज्यात स्वामी विवेकानंदसारखे चांगले महान संत घडून गेलेत, या अशा राज्यात या अशा घटना घडत आहेत. ज्या वेळेस शिवाजी महाराजांना नजराणा म्हणून दुश्मन म्हणजे शत्रू पक्षाची स्त्री बाई त्यांना नजराणा म्हणून भेट करण्यात आली, तर त्यांनासुद्धा त्यांनी आई मानलं. असे महान विचारवंत जे आपले राजा होऊन गेले ज्या, आणि कोलकातामध्ये जे स्वामी विवेकानंद होते यांनी एका स्त्रीने त्यांना की विवाहाचा प्रस्ताव मांडला की मला तुमच्यासारखा महान पुरुषाशी लग्न करायचं आहे बुवा, की ज्यावेळेस आपलं लग्न झाल्यानंतर जे मूल जन्माला येईल आणि मूल जन्माला आल्यानंतर जे तुमच्यासारखं वागणूक देईल बुवा, त्यावेळेस भारतात ज्यावेळेस नाव तो रोशन करेल तुमच्यासारखं, त्यावेळेस त्याचं हे विचारात घेतलं जाईल की याची आई कोण, याचे वडील कोण, त्यावेळेस माझं नाव रोशन होईल बुवा. याच्यासाठी त्यांनी सांगितलं की मला तुमच्याशी लग्न करायचं आहे बुवा. पण त्यावेळेसुद्धा स्वामी विवेकानंदांनी असं सांगितलं की ते लग्न होईल आणि मूल होईल, ते तर नाव मोठं करत का नाही करत, त्यापेक्षा तू आजच मी तुला आई मानून घेतो, त्यामुळे तुझं नाव आजच रोशन होऊन जाईल बुवा. ते असे महान विचारवंत सारखे जे व्यक्ती होऊन गेले, अशा राज्यात ही घटना घडतात. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं राज्य होतं, एका पाटलाने एका महिलेवर अत्याचार केला होता, त्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्या पाटलाला भर चौकात आणून त्याचे हातपाय छाटले होते. म्हणून असे कृत्य कोणी नवीन करू नये बुवा, त्या महाराष्ट्रात अशी घटना घडतायत. या घटना घडल्यानंतर आपण फक्त कॅन्डल मार्च काढतो, कुठेतरी प्रदर्शन करतो. तर हे न करता माझं एकच एक महाराष्ट्र शासनाला आणि एक न्यायव्यवस्थेला माझं असं म्हणणं आहे, ते न्यायव्यवस्थेत तुम्ही बदल करा. बदल केल्यानंतर जे असं दुष्कर्म करतात यांच्या पहिले नार्कोटेस्ट करा. यांनी गुन्हा कबूल केला की यांना कोणतीच शिक्षा देऊ नका. तुम्ही तुम्ही भर चौकात यांना आणा. आणल्यानंतर पूर्ण भारतातील जेवढे मीडिया चॅनलवाले आहेत, हे मीडिया चॅनलवाल्यांना तिथे बोलवा, यांना प्रत्येक TV चॅनलला लाईव्ह दाखवण्यास सांगा आणि तिथे त्यांचे हातपाय चाटा. आणि ज्यावेळेस ही शिक्षाची पद्धत बघितल्यानंतर दुसऱ्यांचा थरकाप होईल आणि हे घटना नवीन भारतात देशात अशी घटना घडणार नाही. आणि आपल्याला कोणी आया बहिणीची कोणीची मुलगी या अशा याला बळी पडणार नाही बुवा आणि ते भारतात सुरक्षित मानेल, असं एक माझं मत आहे वैयक्तिक. तर तुमचं काय मत आहे, अशी न्यायव्यवस्था झालं पाहिजे का बुवा? एवढंच माझं एक म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. धन्यवाद.